नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा आणि गोंधळ उडवणारा विषय, तो म्हणजे लिंग विचार हा टॉपिक आपण आज शिकणार आहोत. तो लिंग विचार भाग दोन असणार आहे. याच्या अगोदर आपण लिंग विचार भाग एक शिकलेलो आहे. तर मित्रांनो, यावर स्पर्धा परीक्षेत हमखास प्रश्न विचारले जातात, पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आपण हे संपूर्ण सोप्या आणि उदाहरणासह भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला लिंग विचार लिंग विचार भाग दोन असणार आहे. याच्या अगोदर आपण लिंग विचार भाग एक शिकलेलो आहे. त्यामध्ये आपण लिंग म्हणजे काय, लिंगाचे प्रकार किती हे आपण शिकलेलो आहे. त्यामुळे त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया आणि आपल्या आजच्या भाग दोनला सुरुवात करूया. लिंग म्हणजे काय? तर लिंग म्हणजे नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अथवा काल्पनिक, पुरुष जातीची आहे किंवा स्त्री जातीची आहे, दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही असे ज्यावरून कळते त्यास लिंग असे म्हणतात. लिंग असे लिंग असे म्हणतात. लिंग याचा अर्थ काय? लिंग याचा अर्थ होतो खूण किंवा चिन्ह. लिंग याचा अर्थ होतो खूण किंवा चिन्ह. तर प्राणी मात्राचे लिंग हे वास्तविक असते. प्राणी मात्राचे लिंग हे वास्तविक असते, तर निर्जीव वस्तूचे लिंग हे काल्पनिक असते. हे आपण मागील भागामध्ये शिकलेलो आहे. तसेच नामाचे प्रकार सॉरी लिंगाचे प्रकार हे तीन आहेत, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. याचाही आपण अगदी डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. चला तर मग आपण लिंग विचार भाग दोन सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आकार, शक्ती, कठोरपणा, राकटपणा यासारखे पुरुष प्राण्याचे सर्वसामान्य गुणधर्म ज्या वस्तूत आढळतात त्यांना आपण पुल्लिंगी असे म्हणतो. म्हणजे मित्रांनो, ज्याचा आकार मोठा आहे, शक्ती जादा आहे, कठोरपणा, राकटपणा इत्यादी गुणधर्म ज्या पुरुष प्राण्यामध्ये आढळतात त्यांना आपण पुल्लिंग असे म्हणतो. तर लहान आकार, कोमलपणा, देखणेपणा, सौम्यपणा यासारखे स्त्री प्राण्यात आढळून येणारे सामान्य गुणधर्म ज्या वस्तूत आढळतात त्यांना स्त्रीलिंगी नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, या गोष्टीला देखील अपवाद आहेत. मराठी मराठीतील लिंग व्यवस्था ही अत्यंत अनियमित आणि धरसोडीची आहे. याला देखील अपवाद आहेत. ते कसे आपण पुढे तुम्हाला उदाहरणावरून समजून जाईल. लोटा, लोटा हा पुल्लिंग आहे तर लोटी ही स्त्रीलिंग आहे. लोटा मोठा असतो, लोटी छोटी असते, त्यामुळं लोटा पुल्लिंगी आणि लोटी स्त्रीलिंगी. तर वारा पुल्लिंगी, वारा पुल्लिंगी तर झुळूक ही स्त्रीलिंगी. वृक्ष, वृक्ष हा मोठा असतो आकाराने तर त्याला आपण पुल्लिंगी असे म्हणतो, तर वेल ही स्त्रीलिंगी असे आपण म्हणतो. तसेच मित्रांनो, सूर्य, सागर, मृत्यू हे पुल्लिंगी, तर वनश्री, वीज हे शब्द आपण स्त्रीलिंगी मानतो. पण मित्रांनो, हा नियम संपूर्णपणे पाळला जात नाही, त्याला पुष्कळ अपवाद आढळतात. तुम्हाला वरतीच मी म्हटलं होतं की या गोष्टीला अपवाद आहेत. याच्या अगोदर आपण वरती काय बोललो होतो की याचा आकार मोठा आहे, शक्ती, राकटपणा, आपण त्यांना पुल्लिंगी म्हणतो. व ज्याचा आकार लहान, सौम्यपणा, कोमलपणा त्या स्त्रीलिंगी म्हणतो. तर इथे पहा तुम्ही मित्रांनो, दोरा हा दोरीपेक्षा आकाराने लहान असूनही तो पुल्लिंगी, तर दोरी ही स्त्रीलिंगी. आता इथे त्याला आपल्या आपण वरती पाय काय पाहिलं होतं की जो आकाराने मोठा आहे, राकटपणा असो आणि जो सौम्यपणा, कोमलपणा त्याला आपण स्त्रीलिंगी म्हणतो आणि आकाराने मोठा त्याला आपण पुल्लिंग असे म्हणतो. तर या ठिकाणी दोरा हा दोरीपेक्षा आकाराने लहान आहे ना, याला आपण स्त्रीलिंग म्हणायला पाहिजे, पण तसं होत नाही. ते दोऱ्याला आपण पुल्लिंग म्हणतो तर दोरीला आपण स्त्रीलिंगी म्हणतो. दुसरं उदाहरण त्याच प्रकारे आहे. ओढा हा नदीपेक्षा लहान आहे, ओढा हा नदीपेक्षा लहान आहे तर त्याला आपण स्त्रीलिंगी म्हणायला पाहिजे ना. वरती काय पाहिलंय आपण, राकटपणा, कठोरपणा, आकार त्याचा मोठा, त्याला आपण पुल्लिंगी म्हणतो. व याचा आकार लहान आहे, सौम्यपणा आहे, आपण त्यांना स्त्रीलिंग म्हणतो. तर ओढा हा नदीपेक्षा लहान आहे, त्याला आपण स्त्रीलिंगी म्हणायला पाहिजे, पण मराठीमध्ये त्याला आपण पुल्लिंगी असा उच्चार करतो. तर नदी ही छोटी असूनही त्याचा उच्चार आपण स्त्रीलिंगी असा करतो. तर ओढा हा नदीपेक्षा लहान असूनही तो पुल्लिंगी व नदी ही स्त्रीलिंगी असा हा आपल्याला मराठीमध्ये लिंग विचारामध्ये आपल्याला अपवाद पाहायला मिळतो. तर तुम्ही हे लक्षात ठेवा. पुढे आहे मित्रांनो, मराठीत मराठीत एकाच अर्थाचे शब्द मराठीत एकाच अर्थाचे शब्द तीन वेगवेगळ्या लिंगात आढळतात.
एकाच अर्थाचे शब्द पण त्याचे लिंग वेगवेगळे आपल्याला मराठीमध्ये पाहायला मिळतात. जसे की आता उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया. रुमाल, तो रुमाल हा पुल्लिंगी, पगडी स्त्रीलिंगी, पागुटे नपुसकलिंगी. पुढे आहे ग्रंथ. ग्रंथ हा पुल्लिंगी आहे तर पोथी ही स्त्रीलिंगी आहे. पुस्तक हे नपुसकलिंगी आहे. देह, हे सर्व एकाच प्रकारचे शब्द आहेत, एकाच अर्थाचे शब्द आहेत, पण त्यांचं लिंग वेगवेगळं आपल्याला मराठीत पाहायला मिळतं. ते कसे आपण पाहतच आहोत. देह पुल्लिंगी आहे, काया ती काया स्त्रीलिंगी, ते शरीर नपुसकलिंगी. तर तर याप्रमाणे मित्रांनो आपल्याला मराठीत एकाच अर्थाचे आपल्याला तीन लिंगामध्ये आपण पाहू शकतो. पुढे आहे इंग्रजी संस्कृत. इंग्रजी संस्कृत यासारख्या भाषेतून घेतलेल्या काही शब्दांचे लिंग बदललेले दिसते. इंग्रजीतून संस्कृतमधून घेतलेल्या काही शब्दांचे लिंग बदललेले दिसतात. उदाहरणार्थ स्वप्न. स्वप्न याचं मराठीमध्ये लिंग असतं ते स्वप्न, ते स्वप्न. पण संस्कृतमध्ये त्याचं लिंग होतं पुल्लिंग व मराठीमध्ये त्याचं लिंग होतं नपुसकलिंग. शब्द आहे पुढचा खड्ग. तर मराठीमध्ये याचं लिंग होतं ते खड्ग नपुसकलिंग व संस्कृतमध्ये त्याचंच लिंग पुल्लिंगी असं म्हणतात. तो अश्रू, अश्रू मराठीमध्ये त्याचं लिंग असतं पुल्लिंगी, परंतु संस्कृतमध्ये त्याचं लिंग असतं नपुसकलिंगी. तो मित्र, मित्रांनो तो मित्र याचं मराठीमध्ये लिंग असतं पुल्लिंगी आणि संस्कृतमध्ये ते आपल्याला नपुसकलिंगी असे पाहायला मिळते. पुढे आहेत इंग्रजी आणि मराठीतील लिंग विचार. मराठीमध्ये आपण नदी ही स्त्रीलिंगी म्हणून ओळखतो, परंतु तीच नदी ही इंग्रजीमध्ये पुल्लिंगी म्हणून ओळखले जाते. देश मराठीमध्ये पुल्लिंगी तो देश, परंतु इंग्रजीमध्ये देश हा स्त्रीलिंगी रूपाने ओळखला जातो. चंद्र, चंद्र हा तो चंद्र, तर मराठीमध्ये चंद्र हा पुल्लिंगी रूपाने ओळखला जातो, परंतु तोच इंग्रजीमध्ये स्त्रीलिंगीने ओळखला जातो. पुढे आहे निसर्ग, तो निसर्ग. तर मित्रांनो मराठीमध्ये निसर्ग हा पुल्लिंगी रूपाने ओळखला जातो, परंतु तोच निसर्ग हा स्त्रीलिंग सॉरी इंग्लिशमध्ये स्त्रीलिंगी रूपाने म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो हा तक्ता तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्या, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न सुद्धा याच्यावरती येऊ शकतो. पुढे आहे मित्रांनो निर्जीव वस्तूच्या बाबतीत काही वे काही वेळेस निर्जीव वस्तूच्या बाबतीत काही वेळेस काल्पनिक पुरुषत्व व स्त्रीत्व लादून त्या वस्तूच्या मागे तो, ती, ते हे शब्द वापरून आपण लिंग ठरवतो. तर आपण मित्रांनो काय करतो, निर्जीव वस्तूच्या मागे काल्पनिक पुरुषत्व किंवा स्त्रीत्व लादून आपण लिंग ठरवतो, तो, ती हे शब्द वापरून. ते कसे ते आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. पुढे उदाहरण आहेत. तो वाडा, स्त्रीलिंग रूप ती इमारत, नपुसकलिंग रूप ते घर. पुढे आहे तो भात हा पुल्लिंगी आहे, ती भाकरी ही स्त्रीलिंगी, ते वरण हे नपुसकलिंगी. तो टाक, तर तो टाक हा पुल्लिंगी. तुम्हाला मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की टाक याचे लिंग कोणते आहे, तर टाक हा पुल्लिंगी रूपाने ओळखला जातो. लेखणी, ती लेखणी स्त्रीलिंगी व ते पेन हे नपुसकलिंगी रूपाने ओळखले जाते. तो दिवा, तर दिवा हा पुल्लिंगी आहे. ती पंती, तर पंती ही स्त्रीलिंगी. ते तेज, तर तेज हे नपुसकलिंगी आहे. पुढे आहे मित्रांनो लिंगभेदामुळे नामाच्या रूपात होणारा बदल. लिंगभेदामुळे नामाच्या रूपात कसा बदल होतो ते आपण पाहूया. तर मित्रांनो आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंगी रूप हे इकारांत होते. आकारांचे आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंग रूप हे इकारांत होते व त्याचे नपुसकलिंगी रूप हे एकारांत होते. मित्रांनो तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की आकारांत पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंग रूप कोणते होते किंवा आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे नपुसकलिंगी रूप कसे होते, तर ते एकारांत होते व स्त्रीलिंग रूप हे एकारांत होते, हे लक्षात तुम्ही ठेवा. पुढे उदाहरण दिलेले आहेत. कुत्रा, कुत्रा हा आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नाम आहे. कुत्रा, आ शेवटी येते आता उच्चार होतो कुत्रा, तर तिथे स्त्रीलिंग रूप होते कुत्री, इकारांत झालं ना इथं कुत्री, ई ई म्हणजेच इथे इकारांत झालेला आहे. त्याचं नपुसकलिंग रूप हे कुत्रे, एकारांत, एकारांत हे झालेले आहे. पुढे मित्रांनो आहे घोडा, आकारांत झाला ना इथं, घोडा पुल्लिंगी आकारांत, ते स्त्रीलिंग रूप आहे घोडी, इकारांत होते. तर नपुसकलिंगी रूप हे घोडे असे होईल. आपल्याला नियम सांगतो ना, आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंग रूपे एकारांत होते व नपुसकलिंग रूपे एकारांत होते. या नियमाप्रमाणे आपण हे लिंग विचार केलेला आहे. पुढे आहे मित्रांनो, काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास इन प्रत्यय लागून त्याची स्त्रीलिंगी रूपे होतात. काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास इन प्रत्यय लागून त्याची स्त्रीलिंगी रूपे होतात. पुल्लिंगी शब्दास इन प्रत्यय लागून त्याची स्त्रीलिंगी रूपे होतात. ती कशी, ते उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया. उदाहरणार्थ सुतार, सुतार, सुतार तो सुतार, तो सुतार, तर सुतार हा पुल्लिंगी आहे, तर सुतारीन, इन प्रत्यय लागले तर सुतारीन, सुतारचं स्त्रीलिंगी रूप होते सुतारीन, इन प्रत्यय लागून. वाघ, वाघीण. हे वाघीण हे शब्द मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवायला वेलांटी कोणते आहे, न न नना नळाचा आहे की बाणाचा आहे. तुम्हाला असंही येऊ शकतो की वाघ या शब्दाचे स्त्रीलिंग रूप कोणते, तर तुम्हाला पर्याय असे येऊ शकतात, वाघीणला पहिली वेलांटी किंवा न न नळाचा येईल तर. तर हे तुम्ही काळजीपूर्वक पाहून त्याचे उत्तर तुम्ही लिहा. पुढे आहे तेली. तेलीचे स्त्रीलिंग रूप होते तेलीन. तर मित्रांनो कुंभारचं काय होईल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण शिकलो लिंग म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि त्याची उदाहरणं. हे ज्ञान तुमच्या अभ्यासात आणि परीक्षेत नक्कीच उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू आपण लिंग विचार भाग तीन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.